वैभववाडी पंचायत समितीसमोर चुकीच्या रंगाचा ध्वज फडकवण्यात आला. हिरव्या रंगाऐवजी पोपटी रंगाचा ध्वज आज दिवसभर फडकत होता. प्रशासनाकडूनच ध्वजाचा अपमान झाल्याचा प्रकार घडला. याविषयी नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. तसंच संबंधितांवरती कारवाईची मागणी केली जात आहे. देशभरात उद्या स्वातंत्र्य दिन साजरा होणार आहे. त्या निमित्तानं केंद्र शासनाने हर घर तिरंगा हे अभियान राबवलं. याद्वारे देशातील प्रत्येक शासकीय कार्यालय व घरावरती तिरंगा फडकवला जात आहे. या उपक्रमानुसार वैभववाडी पंचायत समितीसमोर सकाळी तिरंगा ध्वज फडकवण्यात आला. मात्र या ध्वजातील हिरव्या रंगाऐवजी पोपटी रंगाचा ध्वज होता. तो ध्वज प्रशासनातील प्रमुख अधिकाऱ्यांनी फडकवला असल्याचं समोर येत आहे. हा प्रकार तालुक्यातील एका सुज्ञ व्यक्तीच्या निदर्शनास आला. या प्रकाराबाबत नागरिकांकडून नाराजी व्यक्त होत आहे. याबाबत गटविकास अधिकारी मंगेश वालावलकर यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, हा ध्वज खादी ग्रामोद्योग यांच्याकडून घेण्यात आला होता. हा ध्वज पावसात भिजल्यामुळे त्याचा रंग गेला असल्याचं स्पष्टीकरण दिलं. मात्र या साऱ्या प्रकाराबाबत तालुक्यातील नागरिकांकडून संताप व्यक्त होत आहे. पुरवठादारासहित संबंधित प्रशासनातील अधिकाऱ्यांवरती कारवाईची मागणी केली जात आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.